एक म्हण आहे मराठीमध्ये की कुत्र्याचं शेपूट नळीत जरी घातलं तरी ते वाकड्याचं वाकडंच राहतं. त्या पद्धतीची पाकिस्तानची नेहमी भूमिका आहे आणि ते आता कुठंतरी जगासमोर स्पष्ट झालेली आहे की पाकिस्तान कशा पद्धतीने आतंकवाद्यांना पाठीशी घालण्याचं काम करतं आहे. यापूर्वीसुद्धा त्यांच्या माध्यमातून वेगवेगळे हल्ले झाले, परंतु जेव्हा पहलगाममध्ये हल्ला झाला आणि भारतातल्या एकोण अठ्ठावीस नागरिकांचे आणि एक नेपाळीयन सिव्हिलियनचा मृत्यू झाला आणि भारतातल्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं, तेव्हा भारत सरकारने आणि पा भारताच्या सर्व आर्मीच्या प्रमुखांनी ठरवलं की आता आपल्याला एक ऑपरेशन करायचं आणि त्याचं नाव सिंदूर दिलं. ज्या महिलांचं कुंकू पुसलं होतं त्या महिलांना एक आधार भेटला आणि त्याच्या माध्यमातून जे भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं हे खरंच कौतुकास्पद आहे. काही लोक ज्या सरकारकडे किंवा काही लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन धर्माच्या ह्याच्यातून होता, पण या सरकारने ज्या कुरेशी मॅमला एका पद्धतीने लीड करून दिलं त्याच्यावरून दिसतं की भारतात सर्व धर्म निरपेक्ष आहे आणि कुठल्याही पद्धतीचा काय म्हणतात तर थारा आतंकवाद्यांना दिला जात नाही आणि त्यांना जशास तसं उत्तर देण्याचं काम भारताने केलं, त्याबद्दल स सर्व आर्मीचं आभार मानतो आणि अभिनंदनसुद्धा करतो.